समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
माझे गाव पिंपळवाडी या पुस्तकामुळे पिंपळवाडी या गावासह खटाव तालुक्याचा नावलौकिक वाढेल असं मत माजी आमदार प्रभाकर घारगे यांनी व्यक्त केलंय. निवृत्त अभियंता TY Barkade यांच्या माझे गाव पिंपळवाडी या पुस्तक प्रकाशन समारंभात ते बोलत होते. पुणे येथील आरती NGOचे अध्यक्ष रामचंद्र हणबर देशमुख कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी सौ अनुराधा प्रभाकर देशमुख, माजी सभापती संदीप मांडवे, माजी उपसभापती SP Deshmukh, doctor Manoj Mane, MK Waware, Manik Pawar, Tanajirao Vaydande यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री घारगे म्हणाले, नोकरी व्यवसाय करण्याबरोबर काही माणसे वेगवेगळे छंद जोपासतात. पाटबंधारे विभागातून सेवानिवृत्त झाल्यानंतर बरकडे साहेबांनी पुस्तक लिखाणाचा छंद जोपासलाय. पुस्तक लिहित असताना आपल्या पिंपळवाडी गावास प्राधान्य देऊन गावाबद्दलची ओढ नाळ कायम ठेवली आहे. सौ अनुराधा देशमुख म्हणाल्या, माणूस कितीही मोठा झाला तरी जुने मूळ विसरून चालत नाही. अभियंता बरकडे यांनी पुस्तकाच्या माध्यमातून जुन्या रूढी परंपरा आणि वडीलधाऱ्या माणसांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. त्यातून त्यांचे गावाबद्दलचे प्रेम, आपुलकी दिसून येते. श्री हणबर देशमुख म्हणाले, खटावमान दुष्काळी खडतर परिस्थितीमुळे माणसं घडली आहेत. अनेक माणसं उच्च पदावर गेली तरीही त्यांनी मातीशी नाळ तुटू दिली नाही. अशा पैकीच एक आहेत बरकडे कुटुंबीय. अभियंता बरकडे यांनी पुस्तकात जुने फोटो संदर्भ घेऊन पुस्तकाला जिवंतपणा आणलाय. भविष्यात हे पुस्तक संदर्भ ग्रंथ म्हणून वापरलं जाईल. व्यंकटेश माडगुळकरांच्या पुस्तकाप्रमाणे बनकरवाडी चित्रपटप्रमाणे पिंपळवाडी सुद्धा चित्रपटाचा विषय होईल. यावेळी माजी सभापती श्री मांडवे, लेखक तुकाराम बरकडे, प्राध्यापक देशमुख, डॉक्टर माने, प्राध्यापक सचिन बुरुंगले, रेश्मा बरकडे आदींची मनोगते झाली. माजी प्राचार्य दौलतराव बरकडे, माजी सरपंच विठ्ठलराव बरकडे, डॉक्टर NY Barkade यांनी स्वागत केले. प्रसाद जगदाळे यांनी सूत्रसंचालन तर प्राध्यापक विजय बरकडे यांनी आभार मानले. कार्यक्रमास निवृत्त प्राचार्य मिलिंद घारगे, डॉक्टर श्रीनिवास माने, प्राध्यापक सुहास पवार, चेअरमन अशोकराव घाडगे, सुनील सजगणे, KV Karmare, Mahadev Burungale, Shivmurti Gadve, Nandkumar Barkade, Mahesh Barkade, Ankush Raut, Ramesh Shingade, Sachin Waware, Ramesh Burungale, सौ बरकडे, अरुण देशमुख, रघुनाथ मोहिते आदींसह परिसरातील मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते.
राहिला. दरम्यानच्या काळामध्ये साहेबांनी माझं गाव पिंपळवाडी, ज्या मातीनं मला घडवलं, ज्या मातीनं मला मान सन्मान दिला, ज्या मातीनं माझ्यावरती प्रेम करणारी असंख्य माणसं माझ्याजवळ दिली, अशा या पिंपळवाडीवरती एक पुस्तक लिहावं अशी संकल्पना त्यांच्या डोक्यात आली आणि गेले एक वर्षभराचा प्रवास तो आज पूर्ण होतोय. या पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं आज मनापासून आनंद होतोय की साहेब, आपली लेखणी यापुढे देखील अशीच चालू राहावी. गतवर्षी वेगळा विषय होता, यावर्षी थोडासा वेगळा विषय तुम्ही आम्हासमोर घेऊन आला. निश्चितपणानं पिंपळवाडी खटाव तालुक्यातील एक छोटंसं खेडं, छोटंसं गाव आणि या गावावरती त्यांनी खऱ्या अर्थानं पुस्तक लिहिलं आणि पुस्तक लिहित असताना, पुस्तक लिहिणं साहेब सोपं नसतं, प्रत्येक गोष्ट विचार करून लिहावी लागत असते, कारण गावखेड्यातली भाषा ग्रामीण लोकांना समजेल उमजेल अशा भाषेमध्ये त्यांनी पुस्तक खऱ्या अर्थानं आपल्यासमोर प्रदर्शित करायचं ठरवलं. आज त्या पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या सर्वांची उपस्थिती लाभली आणि या निमित्तानं माझं छोटंसं प्रास्ताविक या ठिकाणी संपवतो.
ते वाचल्यानंतर माझे मित्र आणि अनेक हितचिंतक यांनी मी असेच पुढे समाजोपयोगी लिखाण करीत राहण्याबाबत आग्रह केला होता. त्यानुसार मी ज्या वाडीत लहानाचा मोठा झालो, ज्या वाडीने मला सर्व काही भरभरून दिले, त्या माझ्या गाव पांढरीच्या ऋणाची उतराई होण्यासाठी पिंपळवाडी या माझ्या छोट्याशा गावासंबंधी माहिती देणारे लिखाण लिहून ते पुस्तक रूपाने प्रकाशित करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे माझ्याकडून ते वडील समाजाची सेवा करीत असे मला वाटले होते आणि हे पुस्तक तयार झाले. हे पुस्तक म्हणजे वाडीचे काहीसे आत्मवृत्त असल्यासारखे आहे. या पुस्तकाचे मुख्य तीन भाग असून पहिल्या भागात वाडीचा प्राचीन इतिहास, वाडी वसण्याची काही आख्यायिका आहेत, तसेच वाडी आणि तिच्या परिसरात प्राचीन काळातील आता उपलब्ध असणाऱ्या काही पुरातन वस्तू, वास्तू, मंदिरे यांचा समावेश आहे. तर दुसऱ्या भागात वाडीचा अर्वाचीन इतिहास आहे. या इतिहासामध्ये माझ्या आजोबाच्या पिढीचा, माझ्या वडिलांच्या पिढीचा आणि माझ्या पिढीचा समावेश केलेला आहे. या तिन्ही पिढ्यांच्या काळात वाडी संबंधाने कसकसे बदल होत गेले ते नोंदवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या तिन्ही पिढ्यांच्या काळात सामाजिक असेल, धार्मिक, राजकीय, शैक्षणिक, आर्थिक, ग्रामीण संस्कृती, कृषी संस्कृती, जाती सलोखा, राहणीमान, विचारसरणी, खाण्यापिण्याच्या सवयी इत्यादी त्या काळी कशा होत्या, त्या कशा कशा बदलत गेल्या आणि ते बदल होताना वाडीची प्रगती इतर गावाशी तुलना करता कशी झाली, ती योग्य होती किंवा कशी, तेही मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर तिसऱ्या भागात सध्याच्या पिढीबाबत मत नोंदवले आहे, परंतु त्या पिढीचे सर्व काही तुमच्या समोर असल्यामुळे मी जास्त काही त्या लिहिण्याच्या भानगडीत पडलेलो नाही.
व्हॉट्सअपवर पाठवलं आणि तेवढंच वाचलं. कारण पिंपळवाडीला माझा संबंध, मी येण्या जाण्याचा संबंध आलेला आहे किंवा मला मी आमदार असताना तुमच्या गावात कामही करण्याचा योग आलेला आहे. अनेक वेळ पिंपळवाडी गेल्या तर 30-35 गावात लोकसंख्या असलेलं गाव, आणि त्याच्यावरती पुस्तक लिहिलं. हा प्रश्न मला येताना पडला की एवढ्या छोट्या गावात नक्की पुस्तक लिहिलं म्हणजे त्याचा काय अर्थ आहे. आम्हाला माझ्यासारख्याला एक क्युरिओसिटी असताना मी प्रत्येक गोष्टीचा विचार करणारा माणूस करत होतो. म्हणून मग अशी इथं सहयोगानं सांगितलं की आम्हाला बोलण्याच्या आधी तुम्ही या पुस्तकाचं प्रकाशन करा, म्हणजे मला पुस्तकाचं त्याच्यामध्ये काय आहे ते तर कळेल. कारण पिंपळवाडी या शब्दावरती फक्त बोलता येणार नाही. तर खरं आहे, तुम्ही एक इंजिनियर असताना एका वेगळ्या क्षेत्रामध्ये काम करून आपल्या गावाचा नावलौकिक हा कायमचा आपल्या समाजापुढं, गावच्या पुढच्या पिढीपुढं आणि आपल्या सगळ्यांच्या पुढे ठेवण्याचा चांगला प्रयत्न तुम्ही त्याच्यामध्ये केलेला आहे. कारण पिंपळवाडी अतिशय वाडी म्हणण्यापेक्षा एक 30-35 लोकवस्तीचं एक मळा असल्यासारखं गाव, पण तिथं पिंपळवाडी नाव पडलेलं आहे. आणि त्याचं आपण एका पुस्तकरूपी कायमचं एका ह्याच्यामध्ये आपण ते बांधून ठेवून जुन्या पिढीच्या लोकांच्या पासून नवीन येणाऱ्या भविष्यातल्या पिढीपर्यंत एक चांगलं काम तुमच्याकडून त्याच्यामध्ये झालेलं आहे. खरं तर क्षेत्र वेगवेगळे असतात. अनेक क्षेत्रामध्ये काम करत असताना इंजिनिअरिंग असेल किंवा तुम्ही आता अभियंता म्हणून काम कुरमुडीला केलं, ते क्षेत्र वेगळं होतं आणि त्यांनी काम करणं हे क्षेत्र अतिशय वेगळं होतं. पण प्रत्येकाला आपला छंद किंवा आपली आवड ही वेगवेगळी असते. आणि तुम्ही पहिलं पुस्तक लिहिलं ते स्वतःच एक आत्म मी असा घडलो, ते काय मला त्या कार्यक्रमाला काय येता आलं नव्हतं काय अडचणीमुळं, पण ते करत असताना त्याच ह्याच्यामध्ये तुमच्या मनामध्ये असणारा एक साहित्यिक भाव, आपण काय तर लिहिलं पाहिजे. आपण करत असताना वेगवेगळ्या अनेक गोष्टी करण्याच्या माणसाला एक हौस असते, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात, पण एक वेगळं क्षेत्र निवडून तुम्ही एक चांगला त्याच्यामध्ये मनशांती, सर्वांना समाजाला उपयोगी असणारं आणि पुढच्या पिढीला एक चांगलं म्हणजे भविष्यकाळ घडवण्याच्या दृष्टिकोनातून हे एक अतिशय चांगला ठेवा त्याच्यामध्ये करून ठेवलेला आहे. तुमचं कुटुंब यशवंत कुटुंब म्हणून आहे, त्याच्यामध्ये होत असताना तुम्ही इंजिनियर म्हणून काम केलं, वैद्यकीय क्षेत्रात काम करताय. आपल्या त्याचे एक जण आता हयात नाहीत पण मिलिटरीमध्ये काम करत होते. बरकडे सरांनी शिक्षक पेशात काम करताना सहकारामध्ये गावच्या दृष्टीने राजकारण समाजकारणामध्ये काम केलेलं आहे. अशा पद्धतीने या तालुक्यामध्ये जी काही कुटुंब आहेत त्यापैकी तुमचं बरकडे कुटुंब एवढ्या छोट्या गावात नाही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही नावलौकिक मिळवलं आहे, ही माझ्या दृष्टीने एक अतिशय अभिमानाची आणि त्याच्यामध्ये आनंदाची गोष्ट आहे. कारण शेवटी आपल्याला आपलं गावावर प्रेम असतं, आपल्या भागावर असतं, आपल्या तालुक्यावर असतं आणि त्यातलं होत असताना आपली ती माणसं अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात काम करते ही खऱ्या अर्थानं अभिमानाची. आणि त्यात मी तुम्हाला आमच्या वहिनीचं कौतुक करेन.
त्यांना मी दर महिन्याला म्हणते की अहो, तुम्ही प्रशासनात जे काही काम केलं असेल त्याच्यावरती एक पुस्तक लिहायचं आहे. असं म्हटल्यानंतर मला एखादा काहीतरी भाग सांगतात, तो मी व्हॉट्सअपवरती लिहून काढते आणि मग तो परत तसाच राहतो. त्यामुळे बरकडे साहेब, तुम्ही 2 पुस्तकं कंप्लीट केल्याबद्दल तुमचं अभिनंदन.
एकदा आपले APJ Abdul Kalam साहेब जेव्हा राष्ट्रपती झाले त्यावेळेला पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्हाला कसं वाटतंय? त्यावेळेला कलाम साहेब म्हणाले की ज्या शिक्षकांनी मला हाताला धरून अक्षर लिहायला शिकवलं त्या शिक्षकांची मला आज खूप आठवण येते. ॲक्च्युली त्यातून बोध काय घ्यायचा, तर बोध आपल्याला घ्यायचा आहे की मुळं विसरायची नाही आणि कृतज्ञता भाव महत्वाचा. तसंच बरकडे साहेबांनी मूळ विसरलेले नाहीत, आपण कुठं आलो आणि कसं घडलो हे त्यांनी मूळ लक्षात ठेवलं आणि त्यांनी त्याबद्दल गावातल्या जे काही जुने जाणते लोक होती, जे आदरणीय व्यक्तिमत्व होती, त्यांचे सगळ्यांचे फोटो पुस्तकामध्ये आहेत. बऱ्याच लोकांचा त्यांनी सत्कारही इथं केलेला आहे. हा कृतज्ञता भाव फार महत्वाचा आहे.
चाणक्य पुस्तक चाणक्य म्हणून, पण आता गेले माझ्या डोळ्याचं 2-4 दिवसापूर्वी ऑपरेशन झाले, उद्या डोळ्याचं ऑपरेशन आहे, त्यांच्या आवाज तो झालेला आहे. तर मी गेले 56 तास ऑडिओ कोणाचा ऐकतोय, पण मला चष्मे ह्याच्या वाचायचं नाही आहे म्हणून नाही, मी ऑडिओ आणि 56 तास गेले मी चाणक्य म्हणजे ते ऑडिओ असा विचार करा, बरकडे मधले त्यांची सून आहे, त्यांचा मुलगा आहे, की या ऑडिओचा उपयोग करून आपल्याला एपिसोड करता येईल. आणि ते होण्यासारखं आहे, की हे एपिसोड होऊ शकतात आणि ते लोकांना हल्ली आवडणार आहे. पण अशा पद्धतीने सुद्धा ह्या सोशल मीडिया, मीडिया कसा घेता येईल याचाही विचार केला पाहिजे. हल्ली मोबाईलचा सुद्धा असतो, त्याच्यामध्ये कसा घोटाळा नाही हा जर विचारायचा असेल तर आपल्याला याच्यामध्ये हा करावा लागेल या सोशल मीडियाचा उपयोग. तुम्हाला सांगायचं आहे की आवेगी यांना किस्सा सांगायला मागच्या उद्घाटनाच्या की त्यांनी राष्ट्रीय पारितोषिक मिळालं त्यांच्या पिक्चरला, तर ते म्हणले ते थिएटरमध्ये पिक्चर आला, तर मला पिक्चर काढल्याचं समाधान लागतं. या ठिकाणी वि. स. खांडेकरांचं हेच वाक्य आहे, जेव्हा त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला त्यावेळेला त्यांचा पुरस्काराला त्यांना मोठ्यानं सन्मानित करण्यात आलं. मोठा असा परिसर होता.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.